नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सांगलीकर या यूट्यूब चॅनलमध्ये. अमरावती जिल्ह्यात एक मोठी घटना घडली आहे. एका तरुणाने एका कॉलेजला जाणाऱ्या तरुणीवर चाकूने हल्ला केलेला आहे. त्यामुळे अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा ॲक्शन मोडवर आले आहेत. तरुणीची विचारपूस करत कारवाईची केली नवनीत राणांनी मागणी. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
और उसको भी इंजर्ड होता है.
हॅलो, नमस्ते. आता हे जे अं, मुलीचं प्रकरण झालं राजापेठला, कोणते गुन्हे दाखल केले त्याच्यावर? इथे तीनशे
नहीं, जास्त इंजुरी नाही आहे तशी.
हा हा हा. पोक्सोही लावत आहे. हा हा हा. आणि हे तीनशे सात वगैरे आहे ते? अच्छा, नवीन. अच्छा, आता कोणता कलम लावत आहे मग आपण नवीन? एकशे नऊ. ठीक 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 ठीक. काय वय आहे त्याचं? ठीक.
बाबी मार्च महिन्यामध्ये सुद्धा या मुलावर जे आहे तक्रार दाखल केलेली होती. मात्र त्याला पोस्को असताना सुद्धा त्याला जमानत दिली. पुन्हा त्याला असा प्रकार घडला.
नाही नाही, अं, आमचा प्रयत्न आता जे महा प्रत्येक ठिकाणी जे पाहायला आपल्याला अं, भेटत आहे की एक मुलीला खूप अत्याचार करून पीसेसमध्ये कापून नाल्यात पाण्यात वा वाहण्यात आलं आणि मग त्याच्यावर चौकशी लावतात, मग त्याला पकडण्यात अटक करण्याचे आदेश देतात. ते प्रकरण तिथे झाल्यानंतर आज अमरावतीमध्ये दिवसात कॉलेजमध्ये जात असताना येत असताना वापस त्या पुलाखाली रोडवर एवढी हिंमत मुलांना आज याच्यासाठीच आहे की जे कायदाची डिमांड आम्ही आमच्यासारखे जे पार्लमेंटेरियन होते, जे मागे आम्ही बसून जे नियम बनवला ते लवकरात लवकर इम्प्लिमेंट झाला पाहिजे आणि ज्यामुळे आमच्या मुलींना फिरताना काम करताना जे फ्रीडमची अपेक्षित आहे, कारण की जर कडक नियम कायदे आले तर मुलांना कुठे ना कुठे भीती राहील की बाई.